आता आपण आहोत चांदोबाचा लिंब, इथे आज होणार आहे उभं रिंगण. आता लोणंद ते तरडगाव माऊली इथे थांबते, माऊलीचा रथ इथे थांबतो आणि माऊलीचा रीत माऊलीचा रथ थांबल्याच्या नंतर घोडा पुढे असतो ना, घोडा पुढून मागे येतो माऊलीकडे, माऊलीकडून परत जातो. आता तुम्ही आम्ही काय थांबणार नाही आहोत एवढ्यासाठी, आम्हाला पुढे का हे आहे, मुक्काम आहे.
काही घेऊया या हॉटेलमध्ये.
आता आम्ही जस्ट विसावाला थांबलोय, पहिला विसावा चांदोबाचा लिंब, तिथे उभं रिंगण होणार, मगाशीच बोललो. हा पहिला इथे रस्त्यात होता, रस्ता डबल केल्यामुळे थोडं मागे घेतलं मंदिर. इथे गाड्या चालल्या आहेत, दिंड्या चालू आहेत, गर्दी आहे पूर्ण रस्त्याला.